मध्ये देण्याचं जे विधेयक मांडलं होतं ते सभागृहाने एकमताने मान्य केलं आहे दोन्ही सभागृहात हे विधेयक एकमताने मान्य झालंय त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा जो मार्ग आहे हा मार्ग मोकळा झालाय आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं ते आरक्षण आपल्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी टिकलं पण नंतरच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये मात्र सर्वोच्च न्यायालयातनं त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या आणि ते, ते आरक्षण रद्द केलं त्याच्यावर चीफ जस्टिस भोसले साहेबांची एक समिती तयार करण्यात आली होती आणि या समितीने अभ्यास करून सर्वोच्च न्यायालयाने काय काय त्रुटी काढल्या आहेत आणि त्या कशा दूर करता येतील याचा अहवाल हा सादर केला होता त्याच्यावर आधारित राज्य मागासवर्ग आयोगाला आपल्या सरकारने मॅन्डेट दिलं होतं राज्य मागासवर्ग आयोगाच्या अंतर्गत एक्सटेन्सिव्ह सर्वेक्षण घेण्यात आलं अडीच कोटीपेक्षा जास्त अशा प्रकारे घरांमध्ये जाऊन आणि त्या ठिकाणी हा सर्व्हे करण्यात आला आणि त्या सर्व्हेच्या निष्कर्षाच्या आधारावर मराठा समाजाला अशा प्रकारचं आरक्षण देणं हे योग्य ठरेल असं मत आपल्या महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग जस्टिस शुक्रेसाहेब आणि संपूर्ण आयोगाने एकमताने अहवाल आम्हाला दिला आणि या अहवालातल्या शिफारसी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने स्वीकारल्या आणि त्याच्यावर आधारित आज कायदा करण्यात आहे मी राज्य मागासवर्ग आयोगाचे मनापासून आभार मानतो त्यासोबत जवळपास साडेतीन लाख शासकीय कर्मचाऱ्यांनी अविरत हे सर्वेचं काम केलं त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि यासोबत आमच्या विरोधी पक्षाचे देखील मी आभार मानतो की सभागृहामध्ये त्यांनी या विधेयकाला पूर्ण पाठिंबा दिला आणि म्हणून एकमताने हे विधेयक पारित झालेलं आहे मला विश्वास आहे की एकीकडे आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला आहे आणि दुसरीकडे वेगवेगळ्या मार्गातनं मराठा समाजाच्या उत्थानाकरता मग ते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा या ठिकाणी राजश्री शाहू महाराजांच्या नावाने जी संशोधन संस्था आपण सुरू केलेली आहे ती संस्था असेल किंवा इतर विविध इंटरव्हेन्शन जे आपण केलेले आहेत यामुळे मराठा समाजातल्या तरुणाईला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे मला याही गोष्टीचा आनंद आहे की हे सगळं करत असताना ओबीसी समाजाला कुठेही त्या ठिकाणी अडचण होईल त्यांचं आरक्षण कमी होईल त्यात कुठलं वाटेकरे होईल अशा प्रकारचा मार्ग आम्ही स्वीकारलेला नाही ओबीसी समाजाला पूर्णपणे प्रोटेक्ट केला आहे त्यामुळे मला विश्वास आहे राज्य सरकारच्या या निर्णयामुळे वर्षानुवर्ष एकाच गावामध्ये नांदणारे आमचे ओबीसी आणि मराठा बांधव हे गुण्यागोविंदाने ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून वर्षानुवर्ष नांदत होते तसेच ते नांदतील आणि दोन्ही समूहांचा या ठिकाणी विकास होईल हा मला विश्वास आहे